नमस्कार मित्रांनो, shree swami samarth. मित्रांनो, आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा ते आपण आज जाणून घेऊया. तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचतो, कधी तुमच्या चुका काढतो, कधी पब्लिकमध्ये अपमान करतो, असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे, रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड. पण थांबा, या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शहाणपणाने विचार करा, कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही, तर शक्तिशाली असणं आहे. तर मित्रांनो, पहिला उपाय म्हणजे यश हा सर्वोत्तम बदला आहे. जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, प्रयत्न, शिस्त आणि चिकाटी हेच शस्त्र आहे. कल्पना करा, एखादा गरुड आकाशात झेप घेतो आणि खालचं कावळ्याचं टोळकं त्याच्यावर कुरघोडी करते. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो आकाशात आणखी उंच. तसंच तुमचंही असावं. टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा. तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल. दुसरा उपाय म्हणजे शांत राहून शॉक द्या. कधी कधी उत्तर न देणं हे सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक चिडवतं, टोचतं आणि तुमचं संतुलन ढासळण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल, त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात, तर ते अक्षरशः हादरतात. मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही, कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही, शांततेत आणि एकाग्रतेत आहे. त्याला गाढव काय करतं याने काहीही फरक पडत नाही, कारण त्याचं लक्ष वेगळं असतं.
तसंच तुमचंही असावं. जे लोक तुमच्यावर टीका करतात, तुम्हाला दुखवतात, त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर लक्ष ठेवा, लक्ष केंद्रित करा. तिसरा उपाय म्हणजे स्वतःचं मूल्य समजून घ्या. टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता. तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं, त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान, आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती खाऊ लागतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली ना मित्रांनो, की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होतं. सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का? नाही ना, कारण त्याचं मूल्य स्थिर असतं. तसंच कोणी कितीही टीका केली, अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही. चौथा उपाय, कृतीतून उत्तर द्या, शब्दातून नाही. एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय, तुमच्या कल्पनांना वेडं ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय, तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपखल उत्तर द्यावं. पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असतं. कृतीतून दिलेले उत्तर हे कायम लक्षात राहतं, शब्द विसरले जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो. तुम्ही त्यावर काही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता, रिसर्च करता, तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता. तेव्हा त्या माणसाला बोलायला जागा शिल्लक राहत नाही. शब्दातून नेहमी वाद वाढतो, पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो. एक वेळ अशी येते, ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात. पाचवा उपाय, सोशल डिस्टन्सिंग. आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक व्याधींपासून बचाव करण्यासाठी पाळतो, पण आजार फक्त शारीरिक नसतात. काही लोक मानसिक विष पसरवतात. अशा लोकांच्या नकारात्मक विचारांमुळे, अपमानास्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन थकून जातं, आत्मविश्वास गळून जातो. म्हणूनच टॉक्झिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा. हीच खरी मानसिक स्वच्छता. आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं. त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण स्वच्छ ठेवा. मानसिक सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे. सहावा उपाय, विनोदाचा उपयोग करा.
प्रत्येक वेळेस तणाव, टोमणे, अपमान याला रागानं किंवा मौनानं उत्तर देणं गरजेचं नसतं. कधी कधी हसून उत्तर देणं हेच शहाणपण ठरतं. सातवा उपाय, तुमची ताकद तुमचा आत्मसन्मान. टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल, भांडाल, पण जर तुम्ही संयम ठेवलात तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही. तुम्ही जर शांत राहिलात, संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो. सहन करणं म्हणजे कमजोरी नाही, ही तिची वेळ आहे जिथं खऱ्या ताकदीची परीक्षा होते. वादात उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण आहे. आठवा उपाय म्हणजे योग्य वेळी समर्पक उत्तर द्या. जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही, स्मरणीय ठरतं. नववा उपाय, स्वतःमध्ये गुंतवा, दुसऱ्यांमध्ये नाही. टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात. ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात. पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्यांचं अस्तित्वच फिकं वाटायला लागतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं, पण तुम्ही त्याला प्रतिउत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन, योगा आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यात तुमची पर्सनॅलिटी बदलेल. आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेलात. दहावा उपाय म्हणजे वेळच दाखवेल तुमचं मूल्य. कधीकधी काहीच बोलायचं नसतं, फक्त वेळेला बोलू द्या. जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचं उदाहरण देईल. सुरुवातीच्या काळात शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं. अभिनेत्यासारखं रूप नाही, एक्सप्रेशन नाही, कोण पाहणार याचे चित्रपट. पण काही न बोलता तो काम करत राहिला. त्यावेळी ज्यांनी त्याला नाकारलं आज तेच त्याचं कौतुक करतात आणि उदाहरण देतात. काही लढाया शब्दांनी जिंकता येत नाहीत, त्या वेळेने जिंकून दाखवाव्या लागतात. जे आज तुमच्यावर हसतात, उपहास करतात, तेच उद्या तुमचं कौतुक करतील. Shree swami samarth.